रिहर्सल्सला पण केक आण रिअलवाला, म्हणजे आम्हाला रोज केक खायला भेटेल असं दादा बोलायचं. दादा बोलायचं असं काय रोज पैसे झाडाला लागतात काय?
सगळं माझ्या कॅरेक्टरबद्दल सगळं मी लिहून काढलं एका बुकमध्ये.
काय नाही, नाटक करायला खरंच खूप मजा आली आणि बाकी तुम्ही करताय तेच करा. त्यामुळे मुलांनी जो केला तो त्यांच्या आतून आलेला अभिनय असं म्हणू शकतो.
कावळा चिमणी पण झोपायला गेले. त्यांचं काय बरं आहे, त्यांना काय, उद्या सकाळी उठायचं आणि नुसतं ओरडायचं. कोण बोलतं चिव चिव, कोण बोलतं काव काव, चिव चिव काव काव, चिव चिव काव काव. मी पण पक्षी असतो तर सॉलिड धमाल केली असती. पण मी माणूस आहे ना, माझे आई बाबा पण माणसं आहेत. त्यांनी ना मला त्रास देण्यासाठी शाळेत टाकलं, पण मला नाही जायचं शाळेत. माझं नाव अथांग आहे आणि नाटकात माझ्या कॅरेक्टरचं नाव प्रजय आहे. मला नाटकात शाळेत जायला अजिबात आवडत नाही. मी सारखं म्हणत असतो की मला शाळेत जायचं नसतं ना. मंडे मॉर्निंगमध्ये काय असतं की माझी आई असते, माझे बाबा, माझी बहीण आणि ती आजी. म्हणजे सगळं ॲडिशन्स वगैरे घेऊन ते सगळे लोक असले, मग आम्ही पण त्यांच्यामध्ये एन्जॉय झालो. मग असं असं आम्ही असं सगळे किस्से झाले. माझं सगळ्यात फेवरेट सीन आहे. म्हणजे मी सगळं माझ्या कॅरेक्टरबद्दल सगळं मी लिहून काढलं एका बुकमध्ये आणि मग मी सगळं ते नीट वाचलं आणि मी ते सगळं नीट केलं आणि मी परफॉर्म केलं. कळत नाही का? कोण स्प्रे लावतंय, कोण तेल लावतंय, एकच पाय दुखतोय.
त्रास होतोय.
खा खा, अजून चॉकलेट खा. माझे पण चॉकलेट खात असतो ना, असंच हवं तुला.
माझं नाव सई आहे. माझं पात्र आहे दीपश्री, म्हणजे प्रजयची मोठी बहीण. आणि आम्ही नाटकामध्ये खूप मजा केली. आणि पहिले तर मी जेव्हा मम्मीला सांगितलं ना माझ्या का मी नाटकामध्ये माझा असा असा रोल आहे, का मी मोठी बहीण आहे, तर मला असं वाटलं का मी तर कधी अशी कोणाची बहीण नाही बनली आणि माझ्या बहीण पण आहे पण नाही कोण माझी तशी. म्हणून मला असं रिअलाइजमेंट झालं का मला कोणत्या तरी दुसऱ्या बहिणींची बघून इन्स्पायर झालं पाहिजे आणि मी तिच्यासारखं केलं पाहिजे. तर मी भरपूर काय केलं. आणि सगळ्यात पहिले तर जेव्हा लास्टला दादा ॲडिशन्स वगैरे टाकायचा ना, तेव्हा सगळ्यात जास्त आम्ही नाटकामध्ये सगळ्यात जास्त एका गोष्टीवरनं खूप मजा केली, जी की होती दादाला बोलायचो आम्ही, दादा आता रिहर्सल चालू आहे ना आणि केक होता मध्ये, तर रिहर्सल्सला पण केक आण रिअलवाला, म्हणजे आम्हाला रोज केक खायला भेटेल असं दादा बोलायचं. दादा बोलायचं असं काय रोज पैसे झाडाला लागतात काय? <laughs> तसं नाहीच होणार ऑफकोर्स. आणि नाटकामध्ये तशी खूप मजा आली आणि माझं फर्स्ट टाईम होतं तर मला अजून मजा आली जरा. मध्ये माझं कॅरेक्टर असं आहे का मी खूप सगळ्यांची कंप्लेंट बॉक्स असते, म्हणजे ज्याचं जो भेटेल त्याची कंप्लेंट करत फिरायची. आणि पूर्ण नाटकाबद्दल सांगितलं तर ते नाटकामध्ये ह्याला शाळेत नाही जायचं त्याच्याच मनवाया बाबतीत आहे.
त्या भूमिकेचा अभ्यास कसा अभ्यास केला एकूण नाटकाचा?
मी काय केलं म्हणजे दादानी सांगितलेलं का जे छोट्या छोट्या मुली असतात, मोठ्या मोठ्या बहिणी असतात ना, त्यांच्याकडे बघायचं आणि ते जसं करतात ना तसं करायचा प्रयत्न करायचा.
ए काय झालं? ए बांगड्या करो, बांगड्या करो. ए कटिंग शांत बस. बाबा बघा ना.
माझे पात्राचे नाव कविता आहे. मी प्रजयची आई आहे. मला त्याची खूप काळजी असते, पण त्याचे दर सोमवारच्या नाटकांवरती ना आम्ही सगळं एक नाटक केलेलं होतं आणि त्याच्यामुळे आता त्याला नीट शिक्षा भेटलेली आहे. तो आता रोज मंडेला शाळेत जात जाईल.
अरे काही प्रॉब्लेम?
अरे त्याचा दात.
आजी, आजी, आजी.
माझं नाव गार्गी आहे आणि माझं पात्र आजीचं आहे. आणि बेसिकली हे थोडं हार्ड होतं, कारण की वाकणं पहिली गोष्ट मला जमत नव्हतं, ज्याला खूप वेळ लागला. आणि परत आजीचा व्हॉईस बेस वगैरे त्याला पण खूप वेळ लागला. पण इन the end कसं तरी जमून घेतलं. आणि ह्या नाटकात माझं कॅरेक्टर असं आहे की प्रजयला एक लेसन टाईप ऑफ द्यायचा असतो, ज्याच्याने तो शाळेत जाईल आणि मंडेला सुट्टी नाही मारणार.
नो वे, हा छोटा प्रॉब्लेम नाहीये.
अरे पप्पा, हा प्रॉब्लेमच नाहीये. मी ओवाळलेला दे त्याला.
बरं.
माझं नाव धवल आहे. माझं पात्र बाबांचं आहे. प्रजय शाळेत जात नसतो म्हणून मी त्या आपलं त्यासाठी काय पण करायला तयार असतो मी. पण तो संडेला जात नसतो, म्हणजे मंडेला, आपलं मंडेला जात नसतो. तर तो सारखं सांगतो माझं पोट वगैरे दुखतं, म्हणून मी त्याचं सगळं बघत राहतो की त्याला काय झालं काय नाही. आणि नसं झालं तर त्याला असं ॲक्टिंग करून आम्ही दाखवतो त्याला की त्याला असं काहीच झालं नाही आहे. तर आम्ही त्याला असं दाखवतो की त्याला खूप काय असं झालं आहे. मग त्याला शेवटला आम्ही त्याला हे असं सांगून जातो की तू शाळेत जात नाही म्हणून त्याला आम्ही सगळं हे देतो, सबक देतो आम्ही त्याला. आणि मग तेच एंडमध्ये त्याला सगळं कळतं. मग तेव्हा प्रॅक्टिस टाईममध्ये मजा तर खूप केली आम्ही आणि नाटक पण केलंच आहे तेवढं, आणि कॅरेक्टर पण तेवढंच केलं आणि लिहिलं पण आहे तेवढं. आणि thanks पहिले तर दादाला सांगणार आम्ही की त्यांनी एवढे सगळे ॲडिशन पण दिले आणि कॅरेक्टरमध्ये ॲड पण केलेत खूप सारे. तर thank you.
मग म्हटलं डॉक्टर होऊन पण माणसं मरतात असेल तर डॉक्टर कशाला व्हा?
माझं नाव ज्ञानेश आहे. माझं पात्र काका म्हणून आहे. काका खूप स्लो बोलत असतो म्हणून म्हणजे विसरभोळा असतो तो, आणि मला ते पात्र खूप आवडलेलं.
कडुलिंबाच्या पानाचा काढा आणलाय यांच्यासाठी करता.
पण यांचं काय बाई, आज पोटच दुखलंय. बरं झालं तुमचं पोट दुखलं. माझं पात्र काकू आहे. खरं तर मला माझं पात्र खूप आवडलेलं होतं आणि
तर काय?
हा तर माणूस आहे ना. हा हो सावंत, तुम्ही काहीतरी विसरताय हो. हो, मी प्राण्यांचा डॉक्टर आहे. मी मंदार राजू शिंपी. नाटकात मी प्रजयचा मामा सदानंद जोशी म्हणून आलेलो आहे, ज्याला वेगवेगळ्या माणसांचा अभिनय करायला खूप आवडतो. म्हणून तो प्रजयचं नाटक आजीने मला सांगितलं की प्रजय असा असं नाटक करतो, म्हणून त्याचं नाटक ठिकाणावर आणण्यासाठी मी as a doctor म्हणून त्याला ठिकाणावर आणण्यासाठी गेलेलो होतो. तर तिकडे काय काय मज्जा झाली तर तेच नाटकात दाखवलेलं होतं.
अहो घ्या ना.
माझं नाव समर्थ सुभाष गीते आहे. तर मी प्रजयचा मामा लागतो आणि माझं नाटकातलं नाव आहे राजू मामा. आणि मला हा रोल खूप आवडतो आणि आवडणार आणि आवडणारच असं मला आवडतो हा रोल. आणि मी त्याला चांगल्या ठिकाणावर आणण्यासाठी डॉक्टर म्हणून गेलो होतो. धन्यवाद.
माझं नाव परी आणि मी प्रजाच्या घरी चालले आणि माझ्या मम्मीने काळं बनवलेला, प्रजय तो पिला नव्हतं. माझी काळी ब्लॅक ब्युटी.
बरं.
नमस्कार, मी दिनेश हातिम. मी या नाटकाचा लेखक आहे. साधारणपणे एक 2015ला ही कन्सेप्ट डोक्यात आली आणि 16ला ती लिहिली गेली आहे. मी शिक्षक असल्यामुळे खूप जवळून हे सगळं पाहू शकलो, कारण बऱ्याच वेळेला बरीच मुलं जी असतात ती मंडेला ॲबसेंट असतात आणि मग त्याच्यातून ही एक मॅडनेस कॉमेडी आपण म्हणू शकतो की ती समोर आली. त्याच्यामध्ये असं ठरवून कुठलंही कॉमेडीचा सीन लिहिला गेला नाही. बरं, या नाटकामध्ये एकही ब्लॅकआउट नाही आहे, त्यामुळे एक लमसम सुरुवातीला सकाळी बसल्यानंतर दुपारी ती लिहून झाली अशातला झालं आहे. मग त्याच्यानंतर त्याच्यावरती आणखी फेरविचार झाले, मग त्याच्यामध्ये आणखी कुठले कॅरेक्टर्स हवेत का, ॲड केले गेले पाहिजेत का, आणि एकंदरीतच हे म्हणजे एक धमाल असल्यामुळे त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली समोरच्या माणसालासुद्धा ती एखादी गोष्ट करताना आणखी याच्यात मी नवीन काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो हे बघायला मिळालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ह्याचा पहिला प्रयोग झाला होता एक 2016ला. 2016 नंतर आता 2024ला एक नवीन टीममध्ये मला हे नाटक बघायला आज फार मजा आली. महत्त्वाचं म्हणजे 2016ला ज्या वेळेला मी हे नाटक केलं त्यावेळेला कास्टिंग म्हणून डिरेक्टर काम करत होता त्या नाटकात, डॉक्टरचा रोल करत होता. आणि आता हाच डॉक्टर जो आहे हा माझ्या नाटकाची चिरवाड करताना मला बघायला फार मजा आली.
कोण हे?
अगं आजी, हे डॉक्टर आहेत.
अरे देवा, आता ट्रॅक्टर कशाला हवाय?
नाटक बसवायला खरंच खूप मजा आली, कारण दादाने नाटक खूप कॉमेडी लिहिलं होतं. म्हणजे कॉमेडी लिहिलं होतं इन the sense त्याच्यामध्ये मुलांकडनंच खूप कॉमेडी येत होती. म्हणजे आम्हाला फार काही सांगावं नाही लागायचं, ते त्यांच्याच पद्धतीने आम्हाला खूप काही आउटपुट द्यायचे. त्यामुळे त्यांना एक फक्त करेक्ट डिरेक्शन द्यायचं होतं की तुम्ही या दिशेने हा फ्लो टाका, बाकी तुम्ही करताय तेच करा. त्यामुळे मुलांनी जो केला तो त्यांच्या आतून आलेला अभिनय असं म्हणू शकतो. लहान मुलांसोबत मजा खूप आव्हानं येतात, पण मजाही त्याच्यात डबल येते. कारण लहान मुलं म्हणजे त्यांना काही सांगावं लागत नाही एवढं जास्त अभिनयात, कारण ते ऑलरेडी ॲक्टिव्ह असतात बॉडीने. तर त्यांना आपण फक्त तेवढं सांगितलं की तुम्हाला एवढा भाग करायचा आहे, तर ते तेवढा परफेक्ट करतात. बाकी आपल्याला त्यांना सावरावंच लागतं, लहान आहेत ते.
मुळात त्या मुलांचं होतं असं की प्रत्येकाला आपल्यापेक्षा दुसऱ्याचा रोल फार आवडत असतो. त्यामुळे समजा जर डॉक्टर करत असेल तर डॉक्टरला मी वडील केला असता तर चांगला केला असता असं वाटतं. बरं, आपण ज्या वेळेला स्क्रिप्ट देतो आणि एकदा रिडिंग घेतो की हा मुलगा वडिलांचा रोल करू शकतो का, हा मुलगा डॉक्टरांचा रोल करू शकतो का, आणि समजा एखाद्याला डॉक्टरचा रोल दिला आणि नंतर त्याला सांगितलं नाही तू डॉक्टरचं नको करू, तू काकांचं कर, मग त्यावरून आणखी रुसवे फुगवे आणि मग त्या म्हणजे पॅरेंट्ससुद्धा येतात, पॅरेंट्ससुद्धा येऊन सांगतात की दादा प्लीज काहीतरी कर ना, ह्याचं असं असं आहे, हे आहे. आणि मग त्याच्यातून एकंदरीतच हे एकमेकांना धरून धरून नाटक सुरू होत असतं. धमाल असते ती ब्लॅकआउटमध्ये, पडद्या पाठीमागे जे चालतं ते आणखी भयानक असतं. त्याच्यासाठी आणखी वेगळी टीम उभी करून ठेवावी लागते, कारण लहान मुलं आहेत, लहान मूल पडलं, धडपडलं, मध्येच त्याला सूज आली, मध्येच पाणी लागलं, काहीही होऊ शकतं नाटकामध्ये. त्यामुळे तो जो अर्धा तास किंवा 45 मिनटं जे काही नाटक चालतं ते स्टेजवरती जे आहेत त्याच्यापेक्षा पाठीमागचे जे आहेत ते जीव मुठीत घेऊन बघत असतात.
अच्छा, खेळण्यातलं आहे का? अरे रे रे, कसं आहे तू?
अहो सावंत, हे काय करताय तुम्ही? लहान मुलांच्या खेळण्याशी काय खेळताय?
लहान मुलांचं आहे का? हा, लहान आहे, लहान आहे. आजी.
नमस्कार, मी चारुदत्त घडशी. मी पहिल्यांदाच बालनाटक केलं. म्हणजे बालनाट्य चैतन्यकडून ऐकलेलं की, कारण त्याने शाळेत असल्यापासून दोन बालनाट्यात त्याने काम केलेलं. तर तो बोलायचं की अरे लहान मुलांना म्हणजे एकांकिका करण्यापेक्षा बालनाट्य करणं खूप एकदम ॲडव्हेंचर असतं. आणि <laughs> ते आज बघितलं मी, अनुभवलं ते प्रोसेसमध्ये. तर आमचं असं ठरलं की एक बालनाट्य आहेत मधुमालती खरे मॅडमकडून आपल्याला करायचं, करूया का? म्हणलं ठीक आहे. पण आम्हाला अगोदर गोष्टच सापडत नव्हती की ते डोकंच काम करत नव्हतं आमचं की कोणती गोष्ट निवडायची लहान मुलांसाठी, कारण एक मोठ्या मुलांसाठी एक गोष्ट निवडल्यावर आपण त्यांना त्या पद्धतीने काम करायला लावू शकतो, पण लहान मुलांना त्यांच्याच पद्धतीने आपल्याला काम करायला लागतं. तर मग चैतन्याने सांगितलं की आपल्याकडे अशी अशी एक गोष्ट आहे दिनेश दादाची, ती आपण वर्क करू शकतो. म्हटलं ठीक आहे, आपण केली. पण जसं लहान मुलांना जसं दादाने सांगितलं की ते त्यांचे खूप रिहर्सल्समध्ये जे असतात की तहान लागले, सू झाले, हे आम्ही पण अनुभवलं. कारण इथे एक मुलगा नव्हता, इथे 7-8 मुलं होती आणि त्यांचे 7-8 मुलांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स, सगळ्या त्या गोष्टी आम्ही फेस करत होतो.
आणि लहान होते जास्त करून, दुसरीतली मुलं होती, म्हणजे दुसरीतली सुद्धा होती.
आणि आपण त्यांना समजून घेणं हेच खूप इम्पॉर्टंट गोष्ट असते इथे. तर आम्ही असं एकदम स्वतःला खूप कंट्रोल करून ते पूर्ण प्रोसेस, पेशन्स ठेवून ती गोष्ट केली.
पेशन्स ठेवायला लागतात.
आणि नाटकाचं सांगायला झालं तर गोष्ट खूप अशी युनिक होती. मेजर मोठी गोष्ट अशी की ह्याच्यामध्ये एकही ब्लॅकआउट नाही आहे. ते खूप गोष्ट आवडली आम्हाला की इथे आपल्याला काहीतरी नवीन करायला भेटेल, कारण ब्लॅकआउट होतं तेव्हा सेट चेंज होतो, तेव्हा आपल्याला नवीन काहीतरी दाखवत होतं. पण इथे स्टार्ट टू एंड एकच लोकेशन आहे, जे कॅरेक्टर्स आहेत स्टेजवरती ते शेवटपर्यंत आहेत. मग ही शेवटपर्यंत एवढी लहान मुलं बोलू शकतील का? व बोलली तरी ते त्या पद्धतीने तेवढ्या इंटेन्सिटीने कॉमेडी किंवा त्यांचे जे प्रोनाऊन्सिएशन्स आहेत, त्यांचं प्रोजेक्शन आहे तोपर्यंत पोहोचू शकेल का, याची भीती होती. पण आज प्रयोग झाल्यानंतर त्या मुलांनी एकदम आम्हाला रॉंग प्रूव्ह केलं की आम्ही काही करू शकतो. म्हणजे नाटकामध्ये असं होतं की नॉर्मली जसं आपण ठरवलेलं असं तसं काही गोष्टी होत नाहीत, काही ना काहीतरी येतात. तरी पण त्या मुलांनी ते प्रॉब्लेम्स वगैरे व्यवस्थित पार करून नाटक एकदम आज खूप छान हे प्ले केलं आणि ऑडियन्सला पण आमच्या बऱ्यापैकी नाटक आवडलेलंच आहे.
त्याबद्दल काय सांगशील?
एक अगदी लहान मुलगी आहे दुसरीतली, ती काय करते, ती रोज रिहर्सलला आली ना की ती 15 मिनटं बसते आणि मग आम्हाला सांगते की माझा डोळा दुखतोय. म्हणजे जे नाटक आहे तेच ती करते. आम्हाला थोड्या थोड्या वेळाने रिझन सांगते की मला घरी जायचं आहे, मला घरी जायचं आहे. मग मी तिला एकदा विचारलं, तुला इथे मजा येत नाही का? तर त्यावरती मला म्हणाली की मला मजा येते, पण मी जास्त वेळ नाही बसणार, इथे खूप गरम होतं. तर एवढे सिली रिझन्स सुद्धा आपल्याला त्या रिहर्सलमध्ये मॅनेज करावे लागतात आणि वरून आपल्याला बसवायचं प्रेशर असतं, ते असतंच. <laughs> काय नाही, नाटक करायला खरंच खूप मजा आली आणि स्टोरी होती ती खूप अशी त्या एका लोकेशनमध्ये घडत असल्यामुळे ते कॅरेक्टर्स इन होत होते, पण आपल्याला ते हँडल करायचं होतं पुढपर्यंत किंवा तो ह्युमर एक कॅरी करायचा होता, ऑडियन्सला पण होल्ड करून ठेवायचं होतं. कारण आपण मोस्ट ऑफ बघतो जेव्हा ब्लॅकआउट्स होत असतात, लाईट्स चेंज होत असतात, तेव्हा ऑडियन्स होल्ड असतो. पण एकाच लोकेशनला 10-12 जणांमध्ये आपल्याला ऑडियन्सला होल्ड करणं थोडं कठीण असतं, पण ते मुलांनी खूप छान केलं. हो, एकता टायगरमध्ये सुद्धा त्याने खूप छान काम केलं होतं.
काय सांगशील त्याबद्दल?
त्यानंतर त्याने विळखामध्ये सुद्धा माझ्या मते केलं होतं आणि आता it's Monday मॉर्निंगमध्ये पण त्याने खूप छान काम केलं आहे. तर तो मुलगा मला वाटतं करेल, छानच करतो तो.
ट्रॅक्टर नाही, डॉक्टर, डॉक्टर आहेत ते.